शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आयुक्तांना अशा प्रकारे निवेदन देण्यात आलं की अ, बघताय आपण दोन दिवसामध्ये अ, धोकादायक अशी दोन वृक्ष, मोठीच्या मोठी वृक्ष अ, आपल्या शहरात पडली गेली, ताराबाई पार्क तसेच सीपीआर टाउन हॉल येथे. तर ह्यातून काय आहे की नागरिकांना वित्त आणि जीवितहानी ह्या दोन्हीचा सामना करावा लागतोय. ह्याच्या पूर्वीच आपण महानगरपालिकेनं ह्याच्यावरती लक्ष घालून आपली मॅन पॉवर आणि आपली यंत्रणा वाढवणं गरजेचं आहे की जेणेकरून हे वृक्ष न पडता जे काही धोकादायक वृक्ष असतील अ, त्याचं अ, पूर्वीच आपण अ, न- नियोजन करावं, त्याचं कटिंग करावं किंवा जे मोठे वृक्ष आहेत आणि ज्याच्या फा- फांद्या मोठ्या झालेल्या आहेत आणि त्याचा आपल्या एमएससीबीच्या वायर सुद्धा त्यांना सुद्धा अ, त्रास होतो. म्हणजे ह्या अ, शिवाय जे मोठे वृक्ष आहेत ते इथून पुढे पडू नयेत किंवा वादळ वारा आला की ते अ, न- जीवितहानी आणि वित्तहानी टळावी ह्यासाठी यंत्रणा वाढवणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं निवेदन मॅडमना दिलेलं आहे. त्याचबरोबरीनं आरोग्य कर्मचाऱ्यांनी सर्वच विभागातील कर्मचारी मॅनपॉवर वाढवण्याची खऱ्या अर्थानं गर- गरज आहे. कारण आरोग्याचं बघताय आपण की अ, स- घाणीचं साम्राज्य ही शहरामध्ये वाढलेलं आहे. तो एक मुद्दा आज आम्ही मॅडमना बोललेलो आहोत. सकारात्मक असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि पुढची अ, नियोजन ते करतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.